श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपले पूर्वज आपल्याला खूप अगोदरपासूनच सांगत आलेले आहे मिठाचं महत्त्व, मिठाचे उपाय किंवा मिठाला इतकं महत्त्व का दिलं जातं. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, जर मीठ असेल तर आपले अन्न जे आहे तर ते चव देतात, मीठ नसेल तर सर्व जे अन्न आहे तर ते बेचव आपल्याला लागत असतात. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण का मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनामधून झालेली आहे. खडे मीठ जर आपण आपल्या घरामध्ये ठेवलं तर आपल्या जीवनातले सर्व त्रास दुःख दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर ह्याच खडे मिठाचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या जीवनावरती असणारं सर्व जे काही कर्ज आहे किंवा आपल्यावरती असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी हा खडे मिठाचा जर तुम्ही उपाय केला तर नक्कीच सगळ्या अडचणी दूर होतील आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. मीठ हे आरोग्याशी संबंधित असणाऱ्या समस्यासुद्धा दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित असणाऱ्या समस्या देखील मीठ दूर करत असते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानले जाते. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. तर चला जाणून घेऊया याबद्दलचे त्या मिठाचे फायदे आणि काय उपाय करायचे आहेत त्याबद्दल. ज्योतिषशास्त्रानुसार लाल कपड्यात संपूर्ण मीठ किंवा मिठाची गाठ बांधून घराच्या मुख्य दरवाजावर बांधल्यास तुमच्या जे काही काम तुम्ही जागेवरती करत आहात तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही आणि सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असते, आपल्या घरात प्रवेश करत असते. आणि जर आपल्या घरामध्ये काही म्हणजेच आपल्या व्यापाराच्या ठिकाणी जर मंदी चालू असेल तर हाच उपाय तुम्ही व्यापाराच्या ठिकाणी सुद्धा करू शकता. तर एक हा साधासा उपाय आहे, हा उपाय तुम्ही करून बघा, याने घरामध्ये नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. आता प्रामुख्याने आपल्याला मिठाचा काय उपाय करायचा आहे ते तर आपण बघूनच घेणार आहोत, पण थोडीशी मिठाची माहिती घेऊया आपण.
राहू केतूला शास्त्रात छायाग्रह मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार मीठ आणि काच या दोन्हीचा संबंध राहूशी आणि नकारात्मक ऊर्जा केतूशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत फक्त एका काचेच्या भांड्यात मीठ भरा आणि बाथरूममध्ये ठेवा. असं केल्याने राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते, ज्यामुळे सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. लक्षात ठेवा की दर 15 दिवसांनी हे मीठ आपल्याला बदलत राहायचं आहे. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून काढावे. असं केल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि वातावरणात शुद्धता वाढत असते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढून राहते आणि नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी तुम्ही हा उपाय अवश्य करावा. तर हे मिठाचे काही फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहे किंवा याला तुम्ही उपायसुद्धा म्हणू शकता. तर आता आपल्याला मिठाचा काय उपाय करायचा आहे ते बघूया. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक काचेची वाटी घ्यायची आहे, काचेचीच घ्यायची आहे. अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की काचेची वाटी आणि मीठ याचा संबंध हा राहू केतूशी असतो. त्यामुळे आपल्याला काचेची वाटी घ्यायची आहे. त्या काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे. खडे मीठ भरल्यानंतर त्या खडे मिठावरती तुम्हाला 7 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंग ह्या तुटलेल्या फुटलेल्या अशा अजिबात नको, अखंड फुलवाल्या लवंगा आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर ही जी वाटी आहे तर ती तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहे. आता लवंग ज्या असतात त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. माता लक्ष्मीचे 2 भाऊ आहे, एक म्हणजे मीठ आणि दुसरं म्हणजे तुरटी. त्यामुळे मीठ आणि तुरटीचे केलेले उपाय हे माता लक्ष्मीला खूप लवकर आकर्षित करत असतात. तर आता काय करायचं आहे बघा, तुम्ही ज्यावेळेस आता देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि जी मिठाची वाटी आपण तयार केलेली आहे त्या मिठाच्या वाटीवरती आपल्याला लवंग ठेवायचे आहेत. मीठ हे खडे मीठच असावं, बारीक मीठ इथे आपल्याला घ्यायचं नाहीये. त्यानंतर तिथे धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि तुम्हाला त्या मिठावरती जो 1 रुपया आपण हातात घेतलेला आहे तर ते 1 रुपया हातात ठेवून त्या मिठावरती एक सेवा रुजू करायची आहे. ती सेवा म्हणजे कनकधारा स्तोत्रमची आणि विष्णू सहस्रनामाची सेवा तुम्हाला तिथे रुजू करायची आहे. ह्या 2 सेवा तिथे रुजू केल्यानंतर हा जो 1 रुपया आहे हा 1 रुपया मिठाच्या त्या वाटीमध्ये खाली तुम्हाला पुरायचा आहे. अगदी खोलपर्यंत गेला पाहिजे आणि वरून मीठ टाकायचं आहे. तो 1 रुपया दिसता कामा नये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा 1 रुपया त्या मिठाच्या वाटीत ठेवायचा आहे. त्यानंतर ही जी वाटी आहे तर ती आता अभिमंत्रित झालेली आहे. अभिमंत्रित झालेली ही जी वाटी आहे तर ती तुम्हाला आपल्या किचनमध्ये ठेवायची आहे. किचनमध्ये अशा ठिकाणी ठेवायची की येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर ती त्यावरती पडता कामा नये. दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला ठेवू शकता. शक्य झालं तर ईशान्य कोपऱ्यामध्ये आवर्जून ठेवण्याचा प्रयत्न करा. किचनचा जो ईशान्य कोपरा असतो तिथे ठेवण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य तर मग दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तुम्ही ही वाटी ठेवू शकता. आणि हा उपाय करत असताना माता लक्ष्मीकडे प्रार्थना करा. घरातले जे काही संकटे, अडचणी, विघ्न, दारिद्र्य, दोष आहेत तर ते दूर करा अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर 15 दिवस तुम्हाला ही वाटी तिथेच ठेवायची आहे. कोणत्याही मंगळवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. सुतक पिरियड्स नसावे, मध्ये सुतक पिरियड्स आले तर त्या वाटीला स्पर्श होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर 15 दिवसानंतर ती वाटी घ्यायची आहे. त्या वाटीतले जे लवंग आणि मीठ जे आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि जो 1 रुपया आहे तर तो 1 रुपया काढून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मिठाचा हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर करून बघा, या उपायाचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ज्या काही अडचणी, दोष, संकटे, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा कृपा होईल. तर फक्त उपाय करत असताना त्या वाटीला मध्ये तुमच्याकडनं सुतक पिरियड्सचे हात लागणार नाही याची काळजी घ्या. जर सुतक पिरियड्समध्ये आला आणि त्या वाटीला जर तुम्हाला हात लागले तुमचे तर हा उपाय परत नव्याने तुम्हाला करावा लागेल. आणि रोज 15 दिवस घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनाम आणि त्याचबरोबर कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी तुम्हाला करायचंच आहे. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करा. मंगळवारी किंवा शुक्रवारी सकाळी केला तरीही चालेल, संध्याकाळी केला तरीही चालेल, कधीही करा, कोणत्याही टायमिंगमध्ये केला तरीही चालेल. फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान करू नका. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.